नमस्कार मित्रांनो, jaibhim, नमो बुद्धाय. समानता हे जे ही आहे परिस्थिती, ही बाबासाहेबांनी आपल्याला मिळवून दिली सगळ्या मानवजातीला. आणि आज म्हणजे पूर्वी अस्पृश्य अतिशूद्र लोकांना देवदर्शनाला जाणं तर दूर, तिथं पाय टाकणंही मनाई होती. पण बाबासाहेबाच्या पुण्याईने आज मान सन्मानाने बोलवले जाते आपल्याला. तर मला आपल्याला हेच सांगायचं आहे की मानवजातीचा हा असा एक प्रकार आहे आणि हीच शिकवण आपल्याला बाबासाहेबांनी आणि भगवान बुद्धांनी दिलेली आहे की आपण चुकूनही हिंसेचा मार्ग नाही अवलंबायला हवं. म्हणजे एक प्रकारची द्वेष भावना नाही हे करायला हवं. जर समोरचा तेवढ्या नम्रतेने समजा आपल्याला माफी मागत असेल किंवा आपल्याला मानसन्मान देत असेल तर त्याच्या भावनेचा आदर करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे एक माणूस, एक व्यक्ती म्हणून. हे भगवान बुद्ध आणि बाबासाहेबांची आणि जे समाजसुधारक आहे ते मग कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांनी कधीही जाती धर्म घेऊन लोकांचं हे त्यांनी त्यांची एक नाव जाती धर्माला पकडून कधीच केलं नाही. एक समानता याने म्हणून ते एक पूजनीय आहे आणि तेच बाबासाहेब भगवान बुद्धांनी केलेलं आहे. तर बाजूला मलाही बोलवलेलं आहे महालक्ष्मीच्या जेवणाला, जे की त्यावेळेस तर तिथे आपल्या समाजाला शूद्र अतिशूद्रांना जाणं तर दूर, सावली पण एक त्यांच्यासाठी किंवा ते मानायचे, आपण त्यांच्यासाठी कलंकित होतो त्या पिरियडला, अशी त्यांची भावना होती. पण आता तेवढ्याच यांना ते बोलवतात. तर त्यां म्हणजे जर आपल्याला हे करून घेत असेल तर आपण जो तोरा आहे नाही दाखवणं, दाखवायला नाही पाहिजे.
त्यांच्या भावनाचा आदर करून त्यांच्या आनंदाच्या क्षणात सहभागी व्हायला हरकत नाही. तर झाली मी पण त्यांच्या आनंदात सहभागी होण्यासाठी तयार आणि त्यांच्या भावना माझ्याकडून दुखावण्याऐवजी मी त्यांच्या आनंदी वातावरणामध्ये माझा सहभाग कसा राहील, म्हणजे त्यांच्यासारखा राहायला हवं, या गोष्टीची जबाबदारी ती माझी आहे. तर त्याच उद्देशाने आता मी तयार झालेली आहे आणि मी जात आहे. आता तिथे गेल्याच्यानंतर मग तिथलं त्यांचं त्यांच्या ज्या भावना आहे ते मी तुम्हाला हे करेल. तर तोपर्यंत नमस्कार, नमो बुद्धाय, jaibhim, जय शिवाजी, जय सावित्री, जय जिजाऊ आणि जय महाराष्ट्र. नमस्कार. नक्की बघून पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि आपल्या सगळ्यांचा सपोर्ट नवीन प्रवासामध्ये माझ्यासाठी खूप मोठ्या मदतीचा वाटा होणार आहे. तर नक्की सपोर्ट करा. बाय.